Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
कर्जत येथे पोल्ट्री फार्म रजिस्ट्रेशन नोंदणी प्रक्रिया विशेष मार्गदर्शन शिबिर संपन्न. कर्जत तालुक्यात पोल्ट्री फार्म रजिस्ट्रेशन नोंदणी प्रक्रिया दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी पशुसंवर्धन विभाग कर्जत यांच्यामार्फत तालुका लघु पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय कर्जत येथे कुक्कुट फार्मधारक यांच्याकरता विशेष मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदरील मार्गदर्शन शिबिरात सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन कर्जत डॉक्टर गिरीश बारटकर यांनी कर्जत तालुक्यातील कुक्कुटपालक, पोल्ट्री फार्म धारक यांना पोल्ट्री फार्म रजिस्ट्रेशन नोंदणी प्रक्रिया व त्याचे महत्त्व यांसह कुक्कुटपालन, पोल्ट्री फीड, कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग बाबत शासन निर्णय, इतर संबंधित अपडेटवर सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी शिबिराप्रसंगी कर्जत तालुक्यातील कुक्कुटपालक, पोल्ट्री फार्म धारक दीपक भगत, अनिल शेमटे, विलास मोडक, दाजी पारदी, प्रतीक घरत, हनुमंत पाटील, किरण पाटील आदी उपस्थित होते. सदर विशेष मार्गदर्शन शिबिरात पशुधन विकास अधिकारी, पंचायत समिती कर्जतचे डॉक्टर मिलिंद जाधव यांनी शिबिरादरम्यान उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले. शिबिरात उपस्थित राहिलेले पोल्ट्री फार्म धारक यांचे पोल्ट्री फार्म रजिस्ट्रेशन नोंदणी प्रक्रिया करीत विहित नमुन्यात अर्ज भरून घेण्यात आले. पशुसंवर्धन विभाग कर्जतचे डॉक्टर सुवर्णलता मनगुळी, डॉक्टर आसाराम काळे, श्रीमती सूर्यपंखा पारखे आणि गणेश निरगुडा यांनी उपस्थित पोल्ट्री फार्म रजिस्ट्रेशन नोंदणी प्रक्रियाकरता विहित नमुन्यातील अर्ज भरण्यासाठी आवश्यक सहकार्य केले. या विशेष मार्गदर्शन शिबिराच्या माध्यमातून सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन कर्जत डॉक्टर गिरीश बारटकर यांनी कर्जत तालुक्यातील 3000 कुक्कुट पक्षी पेक्षा जास्त क्षमतेचे सर्व पोल्ट्री फार्म धारक यांना विहित नमुन्यातील अर्ज भरून पोल्ट्री फार्म रजिस्ट्रेशन नोंदणी प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.